नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. शेवटी मीन रास ही आलीच. बरेच जातक फोन करून व्हॉट्सअपवरती सांगत होते की आमची मीन रास कधी येणार. आतापर्यंत तुम्ही मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ या राशींचं तुम्ही सांगितलंय, परंतु मीन रास ही कधी येणार? खरोखर मला मीन राशीचं कौतुक करण्यासारखं वाटतं, कारण प्रत्येकजण ओळीनं मेष रास, वृषभ रास असं विश्लेषण करत असतो आणि सगळ्यात शेवटची रास येते ही राशीचक्रातली मीन रास येते आणि त्यांची सहनशक्ती याचं खरोखर मला कौतुक वाटतं. जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती तर नक्कीच आपल्या लिंकवरती जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मीन राशीच्या लोकांना तर हा व्हिडिओ पाठवायला विसरू म्हणजे विसरूच नका. नक्कीच त्यांना व्हिडिओ हा पाठवा, कारण शनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस साली मीन राशीमध्ये आलेला आहे आणि त्यांना मधली अडीच वर्ष साडेसातीची, पहिली अडीच वर्ष साडेसातीची आणि शेवटची अडीच वर्ष साडेसातीची ही कशा पद्धतीनं आता शेवटची जाणार आहेत आणि मधली जाणार आहेत हे आपण बघायचं आहे. आणि कोणत्या कोणती अडीच वर्ष ही त्रासाची जातात आणि का जातात हे सुद्धा मीन राशीला आपण बघायचं आहे. दबक्या पावलाने शनी महाराज मीन राशीमध्ये गुरुच्या राशीमध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी बारा हा अंक लिहिलेला आहे आणि शनी हा पहिल्या स्थानामध्ये आलेला आहे मीन राशीच्या. ज्या वेळेला शनी कुंभ राशीमध्ये होता कुंभ राशीमध्ये होता त्यावेळेला शनीची रास ही कुंभ रास आहे, म्हणजे राशीचा राशीस्वामी हा शनी आहे आणि तो कुंभ राशीमध्ये असल्यामुळे पहिली अडीच वर्ष मीन राशीला तितकीशी त्रासदायक गेलेली नाही आहे. परंतु आता हा शनी गुरुच्या राशीला आलेला आहे. मीन राशीचा राशीस्वामी आहे गुरु, त्याच्या राशीला आलेला आहे आणि शनी आणि गुरु हे एकमेकांचे कट्टर हाडवैरी आहेत, म्हणजे कट्टर शत्रू आहेत. मग अशा वेळेला शनी हा ग्रह मीन राशीला कोणतं फळ देणार आहे आणि त्यानंतर सुद्धा हा शनी जेव्हा मेष राशीमध्ये जाणार आहे त्यावेळेला मंगळाच्या राशीमध्ये हा शनी जातो अडीच वर्ष पुढची आणि त्यावेळेला मंगळ हा सुद्धा ग्रह शनीचा कट्टर शत्रू आहे. म्हणजे ज्या वेळेला शनी ग्रह शत्रू राशीमध्ये जातो त्यावेळेला तो आजूबाजूच्या राशींना सुद्धा त्रास देतो. म्हणजे आपण जर या ठिकाणी अभ्यास करायला गेलो तर कुंभ राशीला सुद्धा ही शेवटची अडीच वर्ष ही त्रासदायक ठरणार आहेत.
मीन राशीला पहिली अडीच वर्ष ही तितकीशी त्रासदायक ठरणार नाही, परंतु ही मधली आणि त्याच्यानंतर पुन्हा अडीच येणारी अडीच वर्ष म्हणजे एकूण पाच वर्ष ही मीन राशीला त्रासदायक असणार आहेत. साडेसातीला म्हणूया आपण. हा सुद्धा व्हिडिओ आपण करणार आहे. प्रत्येक राशीला कोणती अडीच वर्ष त्रासाची जातात आणि फायद्याची सुद्धा जातात. साडेसाती सुद्धा फायद्याची जाते, पण ती कोणत्या राशीला जाते, पहिली अडीच वर्ष, दुसरी अडीच वर्ष आणि तिसरी अडीच वर्ष, हे आपण नंतर विषय एक मालिका करणार आहोत, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जरूर बघायचा आहे. तर असा हा शनी साडेसातीचा मीन राशीमध्ये आलेला आहे आणि ज्या वेळेला शनी मीन राशीमध्ये येतो त्यावेळेला शनी मध्ये जो भोळसटपणा असतो किंवा कमी बुद्धी वापरून निर्णय घेण्याची जी त्यांच्यामध्ये गुण असतात त्याच्यावरती मात्र जरासा वचक बसवावा लागणार आहे. म्हणजे योग्य निर्णय घेऊन योग्य विचार करून निर्णय घेणे हे सगळ्यात महत्त्वाचं काम या ठिकाणी आहे. जे मीन राशीची द्विधा मनस्थिती असते यातून थोडंसं या वेळेला बाहेर पडावं लागणार आहे, कारण योग्य वेळी जर निर्णय घेतले नाहीत तर तुमचं नुकसान होण्याची सुद्धा दाट शक्यता या ठिकाणी आहे. त्यानंतर या शनीच्या दृष्टी तिसऱ्या स्थानावर पडते, पराक्रम स्थानावरती पडते आणि त्या ठिकाणी वृषभ रास आहे. या काळामध्ये मात्र तुम्ही धाडस, पराक्रम चांगल्या पद्धतीनं गाजवू शकता. हे गुण तुमच्या अंगी येणाऱ्या अडीच वर्षामध्ये येणार आहेत. किती तारखेपर्यंत शनी आहे तो? दोन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत हा शनी मीन राशीमध्ये आहे. त्यामुळे नक्की धाडस करा, तुम्हाला यश पराक्रमाच्या बाबतीमध्ये नक्की मिळणार आहे. त्यानंतर ह्या शनीची दृष्टी सातव्या स्थानावर पडते मीन राशीच्या. त्यामुळे विवाह इच्छुक जे लोक आहेत त्यांना मात्र थोड्याशा अडचणी आणि उशीर होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे जे विवाह इच्छुक आहेत त्यांनी विनाकारण जास्त वेळ न लावता प्रयत्न जरूर करावा. जर प्रयत्न केला तर यश मिळेल. असं समजू नका की दोन वर्ष आपलं लग्नच होणार नाही आहे. लग्न होणार आहे, परंतु जर अपेक्षा असेल की दोन महिन्यामध्ये व्हावं, सहा महिन्यामध्ये व्हावं, तर त्याला सहा महिन्याच्या ऐवजी एक वर्ष लागू शकतं. त्यानंतर या शनीची दृष्टी दहाव्या स्थानावरती पडते. दहावं स्थान हे कर्मस्थान आहे. कर्मस्थानावरती दृष्टी पडल्यामुळे तुम्ही नोकरीमध्ये योग्य मार्गाने पैसा मिळवायचा आहे. दोन नंबर कुठलीही गोष्ट करायची नाही आहे, नाहीतर मिळालेलं मोठं पद हे खाली पुन्हा तुम्हाला खेचण्याची शक्यता या ठिकाणी दाट या ठिकाणी जाणवत आहे.
पुढच्या भागापासून आपण मेष राशीला कोणती वर्ष साडेसातीची त्रासदायक ठरणार आहेत आणि फायद्याची ठरणार आहेत हे सुद्धा बघायचं आहे आणि ते कसं बघितलं जातं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मीन राशीच्या लोकांना जास्त करून हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांच्यासाठी तो नक्कीच उपयोगी होईल. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असला तरी सुद्धा तुम्ही आम्हाला अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख पाठवायची आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच तुमच्या कुंडलीचं मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच करू. नमस्कार.